समृद्धी महामार्ग हा मृत्यू मार्ग ठरतोय का असा सवाल उपस्थित व्हायला लागलेला आहे. बीड गावाजवळ पुलाचा लोखंडी रॉड तुटून बाहेर आलेला आहे. भरधाव 10 ते 12 वाहनांचे अपघात झाले. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. समृद्धी महामार्गावर 19% टोल दरात वाढ करण्यात आलेली आहे, मात्र रस्ता हा जीवघेणा आहे. मुंबई नागपूर या दोन महानगरांना जोडणाऱ्या समृद्धी महामार्ग हा मृत्यूचा मार्ग ठरतोय.
संभाजीनगरहून मेहकरकडे येत असताना दुसरबीडच्या टोलनाक्याजवळ एक अँगल पुलाच्या वरती आलेला होता. त्या अँगलने आमच्या गाडीचे दोन्ही टायर भ्रष्ट झाले आणि आमच्या गाडीचं इनबॅलन्स झाली होती. त्याच्यानंतर 5-6 गाड्या झाल्या. समृद्धी टोलनाक्यावर फोन लावून सुद्धा तिथून कोणीच आलं नाही. 2 किलोमीटर दुसरबीड टोलनाका आहे तिथे, तिथून कोणी आलं नाही. पण आमचे मित्र नरवाडे साहेब किनगावराच्या पोलीस स्टेशनला PI आहे, त्यांना फोन लावला, ते तात्काळ पोहोचले.